नमस्कार. आज आम्ही गुरुवार इथं आता औदुंबूरला आलेलो आहे. इथं आता मलमे सर आहेत आमचे मार्गदर्शक, तसेच तांदूळवाडी. तुमचं गाव कुठलं?
तांदूळवाडी, सर्जेराव पाटील.
सर्जेराव पाटील. तुमचं गाव?
गोटखिंडी, प्रतापसिंह माने.
आता हे गोटखिंडीचे दादा आहेत, ह्यांच्याकडनंच ऐका सायकलिंगचा काय फायदा आहे ते सांगा. तुम्हाला काय प्रॉब्लेम होता आणि काय झाले?
माझे बॉल गेले होते ह्याचे हिपचे.
हां.
सायकलिंग चालू केल्यापासून सगळं ऑपरेशन माझं थांबलंय आता तरी. चालता येत नव्हतं मला.
चालतंय. बर.
आता सायकलिंग करतो चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर.
वय किती आहे?
वय छप्पन.
व्यवसाय काय करताय?
पत्रकारिता.
पत्रकारिता आहे. बघा, सायकलिंगचे फायदे आहेत. तसेच आमचे मलमे सर आहेत, ते एक दोन शब्द बोलतील.
नमस्कार. आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वार गुरुवार आहे. श्री क्षेत्र दत्त दिगंबर या ठिकाणी आम्ही सर्व सायकलप्रेमी मित्र मंडळी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण म्हणजेच जीवसृष्टीचं रक्षण. या दैनंदिन सामाजिक आणि पर्यावरणविषयक संदेशासह सायकल राईड करत असताना या ठिकाणची मंडळी जर बघितली तर प्रत्येकाचा असा अतिशय सायकलच्या विषयी अतिशय सुंदर असा अनुभव आहे. खूप सुंदर सुंदर असे अनुभव या ठिकाणी आलेले आहेत आणि हे केवळ आणि केवळ सायकलिंगमुळे या ठिकाणी शक्य झालेलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही सायकल चालवूया, आपलं आरोग्य चांगलं ठेवूया आणि यामध्ये सहभागी होऊन निरोगी आरो आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया असं मला वाटतं. या ठिकाणी पत्रकार माने साहेब आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी तांदूळवाडीहून आलेले सर सर्जेराव पाटील आहेत.
सर्जेराव पाटील.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या जे व्हिडिओ करता आहेत, ज्यांना एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आपण म्हटलं पाहिजे, केवळ नाद पाहिजे असं म्हणणारे आमचे मित्र अमोलदादा या ठिकाणी आहेत, ज्यांनी नुकतंच आष्टा ते कन्याकुमारी राईड केलेली आहे. आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ज्यांचं वजन एकशे पंचवीस किलो होतं, आज त्यांचं वजन पंच्याऐंशी किलो वजन त्यांचं आहे. हा त्यांचा स्वतःचा अनुभव आहे, पटणार नाही आपल्याला या गोष्टी. आणि हे केवळ केवळ त्यांनी स्वतः सुद्धा आता आपल्याला सांगतील, हे केवळ सायकलिंगमुळे शक्य झालेलं आहे. आणि बऱ्याचशाच याशिवाय गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी आपल्याला सायकलिंगमुळे शक्य होतात. म्हणून मित्र हो, सायकलिंगकडे वळा किंवा कोणता तरी एक वर्कआउट करा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा, असंच मला या निमित्तानं या ठिकाणी सांगावंसं वाटेल. कन्याकुमारी राईड करणारी सगळी टीम अमोलदादांची, त्यांना आपण या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. लवकरच त्यांना एका मेळ्यामध्ये एकत्र आम्ही बोलवणार आहोत, त्यावेळेला सुद्धा या गोष्टी पुन्हा आम्ही सर्वांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करू.
सायकल चालवा, हिट राहा, फिट राहा, फक्त नाद पाहिजे.
अरे वा वा, छान.